कुल, श्री संजय केळकर, श्री सुधीर गाडगीळ.
मी
मी समीर आशाताई त्र्यंबकराव कुणावार विधानसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाल्या आहे अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन, भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन आणि जे आता आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडीन. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ॲडव्होकेट राहुल कुल, श्री संजय केळकर, श्री सुधीर गाडगीळ, श्री महेश चौगुले, डॉक्टर पंकज भोयर, श्री सुरेश भोळे, श्री तानाजी मुटकुळे, श्री समीर मेघे. कोणाचे अर्ज घ्यायचे?
मी
मी पंकज कांचन राजेश भोयर विधानसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन, भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडीन. जय श्रीराम, जय शिवराय.
श्री.